नमस्कार, Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एखाद्या व्यक्तीने क्रोधित का होऊ नये, रागाची भावना बाळगल्याने काय होते याबद्दल एका बुद्ध कथेच्या माध्यमातून जाणून घेऊया. एक रागीट आणि कठोर माणूस गावात आला आणि जिकडे गौतम बुद्ध शिकवण देत होते तिथे पोहोचला. त्याने थेट त्यांचा अपमान करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला की, तुम्हाला शिकवण्याचा काहीच हक्क नाही. तुम्ही आम्हा सगळ्यांसारखेच आहात. तुम्ही सर्व ढोंग करत आहात. असे सर्व तो गौतम बुद्धांना बोलत त्यांना ओरडला. तेव्हा बुद्धांनी त्याचा राग पाहिला आणि फक्त स्मित हास्य केले. ते म्हणाले की, मला सांग, एखाद्यासाठी तू भेटवस्तू घेतलीस आणि ती त्यांनी नाही स्वीकारली तर ती भेटवस्तू कोणाची ठरते? तो माणूस त्या प्रश्नाने अचंबित झाला आणि म्हणाला की, अशा वेळी ती भेटवस्तू माझीच असेल, कारण मीच ती खरेदी केली आहे. गौतम बुद्ध हसून म्हणाले, अगदी बरोबर, असंच तुझ्या रागाचं आहे. जर तू माझ्यावर चिडला आहेस पण मला त्याचा काहीच फरक पडत नाही. हे सर्व तुझ्याकडेच परत जाणार आहे. तुझ्या रागाने तुलाच त्रास होणार आहे. हे ऐकून त्या व्यक्तीला पश्चाताप झाला आणि त्याने क्रोधित होणे सोडून दिले. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टीतून भगवान गौतम बुद्धांनी जीवनाचं सार सांगितलं आहे. हेच Buddha Dhamma in Marathi podcast आजच्या एपिसोडमध्ये आपण ऐकले आहे. धन्यवाद.